नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे easy food recipes Marathi चॅनलमध्ये. आज आपण खूपच मस्त अशी पालक आणि बीटाचा वापर करून स्नॅकची रेसिपी पाहणार आहोत. यासाठी येथे मी एका बाजूला एक वाटी गव्हाचे पीठ तसेच दुसऱ्या बाजूला एक वाटी गव्हाचे पीठ असे घेतले आहे. दोन्हींमध्ये दोन दोन चमचे बेसन घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाव चमचा ओवा हातावर चोळून घालून घ्यायचा आहे. तसेच पाव चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घेत आहे. तसेच पाव चमचा हळद घालून घेत आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवे असेल त्या प्रमाणात मसाल्यांचा वापर करू शकता. आता येथे मी एक एक चमचा तेल घालून घेत आहे. आता एका बाजूच्या पिठामध्ये उकडून किसून घेतलेल्या बीटाची पेस्ट घालून घ्यायची आहे. तसेच दुसऱ्या बाजूच्या पिठामध्ये स्वच्छ धुतलेला तसेच उकडून घेतलेला पालकाची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. एक एक करून दोन्ही पिठं घट्ट मळून घ्यायची आहेत. पालक घातलेले पीठ अशा प्रकारे घट्ट मळून घेतले आहे. आता बीटाची पेस्ट घातलेले पीठ मळून घेऊयात. बीटाची पेस्ट घातलेले पीठ छान घट्ट मळून झाले आहे. आता पालक घालून मळलेले पीठ गोळा घेऊन अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. साधारण चपाती लाटतो त्या प्रमाणातच लाटून घ्यायचं आहे.
पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आता हे बाजूला ठेवून बीट घातलेले पीठ लाटून घ्यायचे आहे. हे सुद्धा चपातीप्रमाणेच पातळ लाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे लाटून झालेले आहे. आता आपण आधी लाटून घेतलेली चपाती अशा प्रकारे पोळपाटावर ठेवून घेणार आहोत. त्यानंतर दुसरी लाटून घेतलेली चपाती अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. हलक्या हाताने थोडेसे लाटून घेत आहे. जास्त जोर देऊन लाटायचे नाही, त्यामुळे दोन्ही लेयर्स एकत्र होतील. आता आपण अशा प्रकारे घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्तही घट्ट करायचा नाही. हलक्या हाताने अशा प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूंनी रोल करून घ्यायचा आहे. रोल करून झालेला आहे. मध्यभागी थोडेसे जाडसर आहे, त्यामुळे अशा प्रकारे हाताने हा रोल लांब करून घ्यायचा आहे. आता आपण याचे सुरीने पातळ काप करून घेणार आहोत. अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती छान दिसत आहे. या रेसिपीमध्ये ताज्या भाज्या घातलेल्या असल्यामुळे जास्त दिवस हा पदार्थ टिकत नाही, त्यामुळे 1 ते 2 दिवसातच हा पदार्थ संपवावा. आता आपण या वड्या तळून घेणार आहोत. तेल तापवून घेतलेले आहे. एक एक करून अशा प्रकारे या वड्या तेलामध्ये सोडून छान रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
मस्त अशा वड्या तळून झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.